नमस्कार मित्रांनो, पी एम किसानचे दोन हजार आणि नमो शेतकरी योजनेचे दोन हजार असे चार हजार रुपये चोवीस फेब्रुवारीला मिळणार आहेत. मग उरलेले पाच हजार दोनशे कशाचे येणार आहेत ते आज आपण पाहणार आहोत. तर पी एम किसान योजनेचा हप्ता चोवीस फेब्रुवारी रोजी शेतकऱ्याच्या खात्यात जमा होणार आहे. त्याचबरोबर नमो शेतकरीचा हप्ताही येणार आहे. या चोवीस फेब्रुवारीच्या पी एम किसानच्या हप्त्याबरोबर जर नमो शेतकरीचा हप्ता येणार असेल तर तो दोन हजार येणार का वाढीव येणार हे पण आपण पाहणार आहोत. पी एम मोदी हे बिहारमधील एका कार्यक्रमात या हप्त्याचं वितरण करणार आहेत. या योजनेचा मागील हप्ता पाच ऑक्टोबर रोजी वितरित करण्यात आला होता. त्याबरोबरच नमो शेतकरीचा हप्ता पण वितरित केला होता. पण राज्य शासनाने निवडणुकीपूर्वी नमो शेतकरीचा हप्ता हा वाढीव देण्याचे घोषित केले होते. पी एम आणि नमो असे मिळून एकूण वार्षिक पंधरा हजार रुपये देण्याची घोषणा केली होती. पण अजून राज्य शासनाकडून वाढीव देण्याचा निर्णय घेण्यात आलेला नाही. त्यामुळे राज्य शासनाकडून दोन हजार रुपयेच मिळणार आहेत. त्यामुळे येत्या चोवीस फेब्रुवारीला पी एम किसानचे दोन हजार आणि राज्य शासनाने निधीची तरतूद केली तर नमो शेतकरी योजनेचे दोन हजार असे एकूण चार हजार रुपये मिळणार आहेत. राज्य शासनाला खूप वेळ आहे निधी मंजूर करायला किंवा वाढीव हप्त्याच्या बाबतीत निर्णय घ्यायला. त्यामुळे ते निर्णय घेऊन वाढीवही देऊ शकतात किंवा चालू दोन हजार रुपये देऊ शकतात. राज्य शासन तेवीस तारखेला निधी मंजूर करून आणि वाढीव निधीचा निर्णय घेऊन सुद्धा हप्त्याचे वितरण करू शकते. त्यामुळे आपण पॉझिटिव्ह राहणे आवश्यक आहे. त्याबरोबरच आता लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपयेप्रमाणे महिलाच्या खात्यात हप्ता जमा झाला आहे आणि काही निवडक महिला वगळता सर्व महिलाच्या खात्यावर तो जमा झाला आहे. आता पुढील फेब्रुवारी महिन्यात लाडकी बहिणीचे पंधराशे, पी एम किसानचे दोन हजार आणि नमो शेतकरीचे दोन हजार असे एकूण पाच हजार पाचशे रुपये एका कुटुंबात मिळणार आहेत. आणि लाडक्या बहिणी जर एका कुटुंबात दोन असतील तर त्या कुटुंबाला सात हजार दोनशे मिळणार आहेत. त्यामुळे शेतकरी लाडकी बहिणीमध्ये आनंदाचे वातावरण आहे. या सर्व योजनेचे हप्ते हे पात्र महिला आणि पात्र शेतकरी यांच्या खात्यावर म्हणजे डी बी टी खात्यावर डायरेक्ट ट्रान्सफर केले जाणार आहेत. आणि जर वाढीवचा निर्णय झाला तर लाडकी बहिणीचे एकवीसशे प्रमाणे दोन महिलासाठी बेचाळीसशे रुपये आणि पी एम किसान आणि नमो शेतकरीचे चार हजार असे एकूण आठ हजार दोनशे रुपये डायरेक्ट खात्यावर फेब्रुवारीमध्ये येणार आहेत. आणि जर लाडकी बहिणीचे वाढीव चार हजार दोनशे आणि नमो शेतकरी योजनेचे वाढीव दोन हजाराऐवजी तीन हजार आणि पी एम किसानचे दोन हजार असे एकूण नऊ हजार दोनशे रुपये डायरेक्ट तुमच्या खात्यावर जमा होण्याची शक्यता आहे. धन्यवाद.